नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. निशब्द नात भाग दोन. तुझं लग्न झाले सुजाता आणि मला खूप उदासीनता आली. कशातच लक्ष लागेना. शून्यात नजर लावून तासन तास एका जागी बसायचो. माझी ही अवस्था आईने हेरली आणि त्यांनी बदलीचा अर्ज दिला. बदली करून घेतली तातडीने. मी नवीन गावातून शहरात गेलो. त्यानंतर पुन्हा त्या गावात आजपर्यंत पाव पाय ठेवले नाही कधी. तुझं तिथे नसणं खूप वेदनादायी झालं होतं ग. का तू का उदास झालास ते? कशासाठी नैराश्य आले तुला? अन नवीन जागेत झाले का मग सर्व अलबेल? गालातल्या गालात हसत तिने तिला प्रश्न केला होता. सुखावला. नाही ग. का? तू नव्हतीस ना तिथे? म्हणजे तुला माझ्याकडूनच सारे वदवून घ्यायचे तर काय की आजपर्यंत काहीच लक्षात आले नाही. तेव्हा वागण्या बोलण्यातून संदर्भ हेच ग तुझ्याविषयी मला. अरे पण काय, तू आहे तसाच आहेस, अजून अजिबात बदललेला नाहीस. तोच लाजाळू स्वभाव, तोच संकोच, तेच निरागस भाव, तोच बुजरेपणा. बोल की तुझ्याविषयी काय ते. थांब, खिडकीचा पडदा उडते, डोळ्यावर ऊन येतंय ना? ओणवे होऊन पडदा सरकताना झालेला स्पर्श, खिडकी शेजारी बसलेला तो आतून बाहेरून शहारला. हं, बोल आता. की एवढ्या वर्षानं आणि एवढ्या प्रयत्नांनी पत्ता शोधून भेटावयास आलास. अव्यक्त भाव मनातले आजही नाही व्यक्त होणार का? तसाच पुन्हा माघारी जाणार? तू नाही बोलणार काही तुझ्या मनातले? सुजाता, बोल ना काहीतरी तूही. आपण काय तू तू मी मी खेळतोय का प्रथम? या वाक्यावर खूप गोड हसली दोघेही. खुर्चीवर बसलेली ती त्याच्या जवळ येऊन बसली. तसा तो हळूच दूर सरकला. तू ना खरंच वेडा आहेस हं? अगदी ठार वेडा. मी काय तुला खाणार आहे का? किती बघ घाबरतोस रे. जरा अंतर कमी केले रे आपल्यातलं. बोल आता धीटपणे. लाजाळूचं झाड नाही तरी तू लहानपणी पण असाच होतास. मला वाटतं आता तरी सुधारला असशील. ये काहीतरी. हं गप. काही नाही ग. कसं सांगू अन कशी, कुठून सुरुवात करू? तेव्हाचा गोंधळ आजही सुरूच आहे. सांग ने, सांग रे. संकोच नको करूस. बालपणीचे मित्र ना आपण. वय जरी वाढली असली तरी एकमेकांप्रती तो विश्वास, तो शुद्ध भाव अजूनही चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय. याच समयी वागणं, त्याचं त्याचं संयमी वागणं, तिचं लाघवी बोलणं, छान टोनिंग दोघांचं. बोल तर. मनमोकळेपणाने एक सल मनातली रोज रोज छळते ग मला. कोणती? हे बघ, काही गैरसमज नको हं. जे बोलणार आहे ते अगदी सत्य आहे. मनाच्या तळाशी खोलवर रुतलं रुतून बसलेलं. तिचे एकटक बघणं, पापणी न लवता नजरेत भरून घेणं अस्वस्थ करत होतं.
ए अगं ऐकतेस ना, कुठे हरवलीस? अ काही नाही काही नाही, ऐक, बोल, ऐकते. तू ना मला अगदी तिसरी चौथीत होतीस तेव्हापासून खूप आवडायचीस. तसे आपल्या वयात एक वर्षाचा फरक, मी पाचवीत तू चौथीत. तुझं आमच्या घरी येणं जाणं असायचं. तू आलीस की मी खूप आनंदी व्हायचं. सारखे तुला बघत राहावं, तुझं हसणं बोलणं, शाळेत खो खो खेळताना नेमका मलाच खो देताना मारलेला धपाटा, सारं सारं खूप आवडायचं. तेव्हा नाही समजायचे ग. तुझा सहवास इतका का हवा हवासा वाटायचा. हळूहळू वय वाढत होतं, तसतसा मी तुझ्यात अजून अजून गुंतत चाललो होतो. नजर सारखी तुझ्याच पाठलाग करायची. दिसली नाहीस की कासावीस व्हायचं. उगाच चकरा मारायचो रस्त्यावर. जो तुझ्या घरासमोर जात होतो, चोरून चोरून लपून छपून तुला बघायचो. समोर आलेस की टाळायचो, पण आतून सुखावून जायचो. तुझ्या डोळ्यातले भाव, तुझी आणि इतरांची नजर चुकवून जाणून घेण्याचा प्रयत्न करायचो. मला जे वाटायचे तेच तुलाही माझ्याबद्दल वाटते का हे शोधण्याची ती धडपड, पण सांगण्याची विचारण्याची हिंमत नाही केली कधी. का कुणास ठाऊक, तेव्हाही व्यक्त नाही होऊ शकत. अचानक एक दिवस तू घरी आलीस. तेव्हा मी अकरावीत आणि तू दहावीत. दहावी होऊन घरीच होती. आईला म्हणाली, मला पाहुणे बघायला येणार आहेत काकू आज. हो का, कुठले ग? आणि एवढी काय घाई झाली आहे तुझ्या घरच्यांना? चांगली हुशार आहेस की. शा शाळेत पुढे शिकायचे सोडून कशाला संसार गळ्यात बांधतायत तुझे आईवडील? या आईच्या प्रश्नावर तू काहीच उत्तर दिले नाहीस. पुन्हा माझ्याकडे बघत म्हणालीस, माझं लग्न होणार आता. खरं तर काळे चिरते शब्द ऐकून ते पुरता घायाळ झालो होतो. कोवळं प्रेम आपलं बहरण्याआधीच कोमाजून जाणार होते याची कल्पना होती ग. परंतु निशब्द मी स्मित करून सावरला तो कोसळणारा क्षण. छान एवढेच बोललो होतो फक्त, पण तू खूप बेचैन भासलीस. माझ्याकडून या अशा उत्तराची अपेक्षा नसावी बहुतेक तुला. काहीच न बोलता निघून गेलीस. त्यानंतर आमच्या घरी तुझं येणं जाणं कमी झालं होतं की. थोड्या दिवसात लग्नही झालं. नवरीच्या वेशात तुला पाहताना आतून तुटलो खूप मी. निरोपाच्या क्षणी मला पाहून केविलवाणा निशब्द कटाक्ष तुझं बरंच काही सांगून गेला. नजरेत नजरेला दिली कबुली. तोच काय प्रेमाचा अंकुर काळजात कायमचा रुतला. त्याला कधी सुकून दिले नाही. पुढच्या काळात तो एक क्षण मनाला उभारी देऊन देणारा ठरला. त्या रात्री खूप रडलो ग मी, अगदी हमसून हमसून. घरात गप्प गप्प असायचो, कशातच लक्ष लागेना. सारखा तुझा चेहरा समोर यायचा. लग्न जमल्यानंतर तू स्वतःहून ब्लॅक अँड व्हाईट पासपोर्ट साईजचा फोटो दहावीच्या परीक्षेच्या वेळी काढलेला बळजबरीने माझ्या हातात दिला होतास.
तेवढा एकच फोटो असावा माझ्याकडे. कशाला कशाला ग फोटो? अरे असू दे रे, माझी आठवण म्हणून. तो फोटो म्हणजे विरक्त आयुष्याचा लाभलेली परी परीस झाला रे. त्यानेच अनेकदा धीर दिला, खात्री दिली, विश्वास दिला. एकमेकांच्या मनातले तेव्हा स्पष्ट जाणवत होतं, परंतु शाब्दिक कबुली कधीच नाही दे देता आली. तुलाही नाही आणि मलाही नाही. फोटो सतत सतत माझ्या पॉकेटमध्ये असायचा. एकांतात फोटोशी खूप बोलायचो. कुठे आहेस, कशी आहेस, माझी आठवण येते का गं, माझी आठवण येते का गं तुला की विसरून गेलीस? मला खूप आठवण येते तुझी, करमत नाही ग तुझ्या विना. मनातलं सारं सारं सांगायचो, बोलायचो. दुवा होता तो आपल्यातला कदाचित. त्या फिलिंग तुझ्यापर्यंत पोचत सुद्धा असतील. खरं आहे. अगदी प्रतिमा जिवंत वाटल्यासारखे वाट वाटायची. आपण एकमेकांसोबत आहोत असे वाटायचे. कधी कधी वाटायचं फाडून फेकून द्यावा हा फोटो. नाही ग नाही, धजावले हात. तोच एक सहारा होता माझ्या जगण्याचा. जीवन संपवून टाकायचे असा अघोरी विचारसुद्धा मनात यायचा. नाही नाही असं होता कामा नये. तिचे काय होईल मग, माझ्याशिवाय ती नाही जगू शकणार. अनंत प्रश्नांचा सारखा भडीमार चालू असायचा. कशातच रस वाटेना, ना अभ्यासात लक्ष, ना दैनिक कामात लक्ष. आईने माझी घालमेल ओळखली. कदाचित तिला कल्पना आली असावी आपल्या प्रेमाची, म्हणून तिने जिथे तुझ्या आठवणी होत्या ना ते घर, ते गाव, जागा सोडण्याचा निर्णय घेतला. इथून गेलो तर हळूहळू हा विसरून जाईल सर्व, अशीच धारणा आईची होती. पण नाही ग, तुला विसरण्याचा जेवढा प्रयत्न करायचो अजून तेवढाच अधिक ओढीने कासावीस व्हायचो मी. शिक्षण पूर्ण केले, नोकरी केली लागली, लग्नही झालं, मुलंही झालीत. वरवर जरी सगळं व्यवस्थित वाटत असले तरी हृदयी वसलेले तुझे अस्तित्व मला कधीच मिटवता आले नाही. तिथपर्यंत कुणीच पोचू शकले नाही. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.